Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार नामे उषाबाई शिवकुमार डोंगरे, वय तीस, राहणार बेळकुनी, तालुका औराद, जिल्हा बीदर, सध्या राहणार संत कबीरनगर, कल्पना चौक, उदगीर, जिल्हा लातूर यांनी पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण येथे येऊन तक्रार दिली की त्यांचा मतिमंद मुलगा नामे शुभम शिवकुमार डोंगरे, वय बारा, हा दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास संत कबीरनगर, कल्पना चौक, उदगीर येथील घरातून खेळायला जाऊन येतो म्हणून निघून गेला. तो घरी परत आलाच नाही. त्याचा आज पावे तो शोध घेतला असता तो मिळून आला नाही. त्यामुळे त्यास कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी पळवून नेले आहे. अशा तक्रारीवरून पोस्ट उदगीर ग्रामीण येथे कलम एकशे सदोतीस दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक बहात्तरे यांनी केला असून मतिमंद अल्पवयीन मुलगा बेपत्ता झाल्यापासून लागलीच माहिती गोळा करून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि मल्टीमीडियाच्या माध्यमातून सहाय्यक पोलीस निरीक्षक बहात्तरे आणि त्यांच्या मदतनीस पोलीस नाईक स्वामी यांनी सदर मुलाचा शोध घेतला असता अल्पवयीन मुलगा गुलबर्गा, राज्य कर्नाटक येथे मिळून आला असून सदरील मुलास त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूप देण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास हा पोलीस अधीक्षक सोमय मुंढे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री राजकुमार पुजारी यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल बहात्तरे, पोलीस नाईक सिद्धेश्वर स्वामी, पोलीस कॉन्स्टेबल नझीर बागवान यांनी केला आहे.
कशा पद्धतीने शोध लागला?
आठ तारखेला आमच्याकडे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला यातील फिर्यादी आल्या. त्यांनी सांगितलं की एक मुलगा जो रोज आप त्यांच्या घरी नेहमी येत होता, परंतु त्या दिवशी तो आला नाही. कदाचित तो गल्लीमध्ये इकडे तिकडे गेला असेल त्यांना वाटलं. तो त्यांनी सांगितले की आम्हाला तो मतिमंद आहे आणि त्याला बोलता येत नाही, व्यवस्थित करता येत नाही. लगेच आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला एकशे चौतीस प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करून घेतला आणि सदरचा तपास आम्ही सपोनी विशाल बहात्रे यांच्याकडे दिला. विशाल बहात्रे यांनी लगेच त्याच्यामध्ये ज्या भाग होता त्याच्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे त्यांनी चेक केले. आठ तारखेचा गुन्हा होता. त्यांनी याच्यामध्ये मीडियाचा वापर केला, व्हॉट्सअप संदेश तयार केले, फेसबुकला टाकलं आणि त्याचबरोबर त्यांनी त्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर जे दिले होते त्याच्यामध्ये माझं राजकुमार पुजारी यांचं नाव आणि विशाल बहात्रे यांचं एक नाव होतं. तर त्या दृष्टीनं तपास करत असताना विशाल बहात्रे यांनी प्रत्येक मिनिटाचा प्रत्येक ह्याचा त्यांनी शोध छडा लावला आणि त्यांना कळालं की सदरचा मुलगा हा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या सहाय्याने तो रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने संध्याकाळपर्यंत पुन्हा त्यांनी तपासाची चक्रे फिरवत असतानाच आम्हाला असं कळलं की तो मुलगा जो आहे तेरा तारखेच्या संध्याकाळी तो गुलबर्गा येथील बाल सुरक्षागृहामध्ये आहे.
आणि त्या दृष्टीनं आम्ही त्याच्या मातेला विशाल बहात्रे साहेब यांनाही समजलं आणि सदरचा मुलगा मिळून आल्याचे एक वेगळंच समाधान प्राप्त झालं. विशाल बहात्रे साहेब, त्यांच्यासोबतचे हवालदार स्वामी आणि त्यांची टीम ही गुलबर्ग्याला गेली आणि तो मुलगा एकदम कायदेशीर कारवाई करून ताब्यामध्ये घेण्यात आलं. त्यांची आई जी आहे ती आता अतिशय खुश आहे.